Eknath Shinde यांच्या दिल्ली दौऱ्याचं आणि श्रीकांत शिंदे यांना आयकर नोटीस मिळाल्याचं प्रकरण सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात मोठे वादळ निर्माण करत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्याचे विधिमंडळ अधिवेशन सुरू असताना अचानक दिल्लीला गेले. त्यांच्या या दिल्ली दौऱ्याबद्दल माध्यमांना किंवा सामान्य जनतेला कुठलीही पूर्वकल्पना नव्हती, ज्यामुळे त्यांच्या या अचानक भेटीमागे काहीतरी महत्त्वाचं कारण असावं असा तर्कवितर्क लावला गेला आहे. मुख्यमंत्र्यांचा किंवा उपमुख्यमंत्र्यांचा दौरा पूर्वनियोजित असतो आणि त्याची माहिती दिली जाते. हे गुप्ततेचा संशयच अजून कारण ठरलं आहे. दिल्लीत त्यांनी केंद्रीय गृहमंत्री Amit Shah, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, राष्ट्रीय सल्लागार अजित डोवल यांच्यासारख्या उच्च पदावरच्या व्यक्तीची भेट घेतल्याचं वृत्त आहे. या भेटीगाठीमुळे राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्क लावले जाऊ शकतात, त्याचबरोबर लावले जात आहे. जर राज्याच्या हिताचं किंवा विकासाचा मुद्दा असतील तर मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत अशा भेटी होतात. मात्र केवळ एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीने वेगळा संदेश गेला. सर्वात जास्त चर्चा अशी होती की त्यांचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांना आयकर विभागाची नोटीस मिळाल्याने शिंदे यांनी दिल्लीवारी केली. केंद्रीय यंत्रणेच्या माध्यमातून केलेल्या नोटिसा ही राजकीयदृष्ट्या संवेदनशील असल्याने त्यावर केंद्रातूनच तोडगा काढण्यासाठी शिंदे दिल्लीला गेले असावेत असा एक प्रमुख अंदाज होता. कदाचित राज्यातील इतर काही राजकीय घडामोडीवर, मंत्रिमंडळ विस्तारावर किंवा आगामी निवडणुकीवर चर्चा करण्यासाठी ते दिल्लीला गेले असावेत असं एक कारण असू शकतं. काही वेळा राज्याशी संबंधित मोठ्या प्रशासकीय किंवा निधीसंबंधीच्या बाबीवर केंद्रातील वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करण्यासाठीही अशा भेटी होतात. तथापि विधिमंडळ अधिवेशन सुरू असताना आणि अचानकपणे हा दौरा झाल्याने हे कारण दुय्यम मानले गेले आहे. शिवसेनेचे शिंदे गट आमदार तथा मंत्री sanjay शिरसाठ यांनी माध्यमांशी बोलताना एक मोठा आणि धक्कादायक दावा केला आहे. त्यांनी सांगितलं आहे की कल्याणचे खासदार आणि एकनाथ शिंदे यांचे पुत्र shrikant shinde यांना आयकर विभागाची नोटीस बजावली आहे. हे वक्तव्य ऐकून राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे, कारण shrikant shinde हे उपमुख्यमंत्र्यांचे सुपुत्र असल्याने हे प्रकरण अधिकच गंभीर बनलं. याचवेळी sanjay शिरसाठ यांनी हे देखील स्पष्ट केलं की त्यांना स्वतःलाही आयकर विभागाची नोटीस मिळाली आहे. त्यांच्या मालमत्ता गेल्या 5 वर्षात मोठ्या प्रमाणात वाढ झाल्यामुळे त्यामुळेच त्यांना अहवालानुसार 12% पट म्हणजे 12% त्यांची मालमत्तेमध्ये वाढ झाली आहे. आयकर विभागाने त्यांना स्पष्टीकरण मागितले आहे. शिरसाट हे काही वर्षापूर्वी सामान्य परिस्थितीतून आलेले नेते मानले जातात. त्यांच्या मालमत्तेतील ही वाढ विरोधकांसाठी टीकेचा विषय बनली आहे. त्यांच्या विटस हॉटेल प्रकरणावरून अधिवेशनात जोरदार गोंधळ झाला होता. shrikant shinde यांना नोटीस आल्याचं वक्तव्य केल्यानंतर काही वेळातच sanjay शिरसाठ यांनी आपले वक्तव्य मागे घेतले. मी चुकून श्रीकांत शिंदेंचं नाव घेतलं, माझ्या तोंडी हे वाक्य आलं, असं स्पष्टीकरण त्यांनी दिलं. मात्र या घुमजावमुळे संशय अधिकच वाढला. चुकीचे आणि एखाद्या इतक्या महत्त्वाच्या व्यक्तीबद्दल हे असं कसं सहजी बोलू शकतात? यामुळे असं वाटू लागलं आहे की शिरसाट यांनी खरं बोलून टाकलं आणि त्यानंतर त्यांना मागे घेण्यास सांगण्यात आलं. या घटनेने eknath shinde यांचा दिल्ली दौरा आणि shrikant shinde यांना संभाव्य नोटीस यांचा संबंध अधिकच वाढला आहे. shrikant shinde यांचा खरंच नोटीस मिळाली का? याबाबत अजूनही आयकर विभागाकडून किंवा शिंदे यांच्याकडून कुठलीही अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. महाविकास आघाडीतील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर ठाकरे गट नेत्यांनी या प्रकरणावरील शिंदे फडणवीस सरकारमध्ये जोरदार टीका केली आहे. केंद्रीय तपास यंत्रणेचा वापर करून विरोधकांना दाबण्यासाठी होत आहे, परंतु आता सरकारमधील लोकांनाही लक्ष्य करत आहात असा आरोप विरोधकांनी केला आहे. या प्रकरणामुळे शिंदे फडणवीस मुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर नैतिक आणि राजकीय दबाव वाढला आहे. जर खरोखर shrikant shinde यांना नोटीस मिळाली असेल तर सरकारला जनतेला याचं स्पष्टीकरण द्यावं लागेल. केंद्रीय तपास यंत्रणेच्या कारवाया या नेहमीच महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा चर्चेचा विषय ठरला आहे. तर तुमचं या प्रकरणाबद्दल काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर Houde Charcha चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.